ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ರೈತರಿಗೆ ಏನು ಅನುಕೂಲ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ನೀವು ಈ ವಾಸ್ ಅ ಫಸ್ಟ್ ಮ್ಯಾನ್ ರೈತರು ಬೆಳೆ ಬೆಳೆಯಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅವರ ಹತ್ರ ದುಡ್ಡು ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲ ಇಡೀ ಭಾರತ ದೇಶದ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಒಬ್ಬ ರಾಜ ರೈತ ಬೆಳೆ ಆಗಿಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಅನ್ನ ತಗೊಳ್ಳ ಏಕೈಕ ರಾಜ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಕಡಿಮೆ ದರದ ಬಡ್ಡಿಯಲ್ಲಿ ಏನ್ ಸರ್ ಕಡಿಮೆ ದರದ ಬಡ್ಡಿಯಲ್ಲಿ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಯಾವ ಅಸ್ಪೃಶ್ಯತೆ ಇತ್ತು ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಮೂರು ಸಾವಿರ ವರ್ಷ ಅಸ್ಪೃಶ್ಯತೆ ಇತ್ತು ಅದರ ಮನಗಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಅವರ ಜೀವನ ಮುದ್ದಾಗಿದ್ದು ಒಂದು ಶನ ಅಸ್ಪೃಶಿದೆ ಅವರ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ನಡಿಲಿಕ್ಕೆ ಬಿಡಲಿಲ್ಲ ರಾಜ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸಮಪಾಲು ಎಲ್ಲರಿಗೆ ಸಮಪಾಲು ಅಂತಕ್ಕಂಥ ಏಕೈಕ ರಾಜ ಯಾರ ಇದ್ರೆ ಅದು ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಎಲ್ಲ ದಲಿತ ಸಮುದಾಯಗಳಿಗೆ ಮಿಲಿಟರಿನಲ್ಲಿ ಜಾಗ ಸರ್ವೆ ಸಟಲ್ ಇನ್ವಾ ಲ್ಯಾಂಡ್ ಗಳು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ದಲಿತರುಗಳಿಗೆ ಬಹುಜನ ಸಮಾಜ ರಾಜ ಅಂತ ಅನ್ಸ್ಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಮಾತೆ ಜೀಜಾ ಮಾತೆ ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಾತು ಒಂದು ನಾವು ಹೇಳ್ತೀವಿ ಮಾತೆ ಆದ್ರೆ ಮಾತೆ ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಾತು ಯಾವುದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯಾವಾಗಲೂ ನೀನು ಜಸ್ಟಿಸ್ ಪರವಾಗಿ ನ್ಯಾಯದ ಪರವಾಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಮಾತೆ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಿನ್ನ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಸನಾತನದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಬಂದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಇತಿಹಾಸ ಯಾವುದೇ ಕಾರಣಕ್ಕೆ ನಿನ್ನ ಆಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ಆಡಳಿತದಲ್ಲಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಗೌರವವಾಗಿ ನೋಡ್ತಂತ ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಜೀಜಾ ಮಾತೆ ಅದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಿಮ್ಮ ಶತ್ರುಗಳು ತುಮಚ ವೈರಿಜ ಹೆ ತುಮಚ ವೈರೀಜ ತುಮಚ ವಾರ್ ಆದ ನಂತರ ಬಂದಿ ಕರ್ತದೆ ಬ್ಯಾಕ್ ಬಂದಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ರು ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಬಂದಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕರ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾ ಇದ್ರು ಆ ನಮ್ಮ ಜೀಜ ಮಾತೆ ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ನಿಮ್ಮ ಶತ್ರು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೂಡ ನೀವು ಬಂದಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಅಕ್ಕನ ಸಮಾನ ತಂಗಿ ಸಮಾನ ತಾಯಿ ಸಮಾನವಾಗಿ ಗೌರವ ನೋಡ್ಕೋಬೇಕಂತ ಏಕೈಕ ವ್ಯಕ್ತಿ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಯಾರು ಅದು ಜೀಜ ಮಾತೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಪ್ರವಾಸ ಇವು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹೇಳಕ್ ಹೋಗ್ಬಾರ್ದು ನೀವು ಮಾರಲ ಕೇಳಲ ಮಾರ್ಲಾ ಮಾರ್ಲ ಮಾರ್ಲಾ ಮಾರ್ನಾ कोण सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम सेवेत आहे म्हणून तुम्ही पण वाचा ना ती येत डिग्री वर्ड आहे तू एमबीबीएस नाही का गुगल करून वॉच वाच की आउट ऑफ थर्टी सिक्स बॉडी गार्ड पर्सनल बॉडी गार्ड थर्टीन मुस्लिमान बॉडी गार्ड छत्रपती शिवाजी महाराज काय उगीच काहीतरी सांगतात येऊन भाषण करतात जाते आम्ही तारी वाजून बसतो आता ह्या जगात कोण चांगलं वाचते कोणाकडे फॅक्टरी आहे कोणाकडे कोणाकडे पैसे आहे त्याचा पुढे जाऊन सल्यूट लागते दुसरं काहीतरी आहे काय दुसरं काय तर चालतंय काय मग आमचं मुलं कुठं जायला पाहिजे आमच्याकडे मोठं शेती नाही आहे बँक नाही आहे पाच जागा पैसा पण नाही आहे करायचं काम तुम्हाला हेच साडे चारश फोर हंड्रेड फिफ्टी मग रोज तेच ऐकायचं मी पण पन्नास वर्ष ऐकून ऐकून माझं कानात येऊन टाकले हेच पुढे काय करायचं पुढे काय करायचं विचारच नाही नुसतं छत्रपती शिवाजी महाराजांचा हिस्ट्री ते कोण पाहिजे ते येऊन सांगून जायचं अरे बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचं हिस्ट्री तरी बघून घ्या काय राजकारण काय चालू आहे हे तरी थोडं बघून घ्यायचे प्लीज कोण काय पाहिजे ते छत्रपती शिवाजी महाराज बद्दल बोलायचं आणि ताळे वाजवायचं वाज तेवढंच दुसरं काय नाही उदाहरण सांगतो तुम्हाला कशाला तुम्हाला सांगायला पाहिजे म्हणत तुम्हाला आमचं आयडिया असेल पाहिजे एकच सिद्धी प्रेम रुस्तम ए जमान रुस्तम जमान स्ट्रॅटेजिस्ट होता रुस्तम जमान वाज स्ट्रॅटेजिस्ट ही वॉज हेडिंग द इंटेलिजेंस अमान छत्रपती शिवाजी महाराज महाराजचा प्रोटोकॉल होता कोण तिकडून येईल कोण तिकडून येतोय आता एक चीफ मिनिस्टरला म्हणते प्रोटोकॉल सेट असते प्रेसिडेंट येते म्हणते प्राइम मिनिस्टरला म्हणते प्रोटोकॉल सेट असते ते सेट करणारा सिक्युरिटी हेड रुस्तम जमान ते रुस्तुमे जमान इज गिविंग इंस्ट्रक्शन टू गिविंग एडवाइस टू छत्रपती शिवाजी महाराज साहेब ते तुम्हाला अफजल खान काय ते तुम्हाला बोलावं लागलं जाऊ नका तुम्ही जरी गेला तर तुम्ही जरी गेला तर काहीतरी वेपन ठेवून घेऊन जावा ते वेपन ते ठेवून घेऊन जावं म्हणलं तर तेव्हा ते वाघण चालणार सिस्टम ते वाघण रुस्तुमे जमा नाही बनवला पण आयडिया सगळे बनवून आयडिया केला हे माणूस न केलं अॅडवाइस तर कोण देतात आणि छत्रपती शिवाजी महाराज कोण बंदी कोण केलं तर छत्रपती शिवाजी महाराजला हा काय हो साहेब आम्ही बंदू केलं की नाही कसा आलं कुटुंबाला तिने कसं आलं तेव्हा मदत करणार कोण बोल मधारी मैदार कोण आहे मधारी मंत्र कोण आहे औलं ज... औलंबेब जेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि तिथून पळून झाला मदत केलं ना कोण कोण साहेब मी आमच्या मुलांना सांगत बदल का नाहीये कशाला सांगतो म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराज हिस्ट्री बघितलं तर ही वॉज नोन फॉर हिस प्रिन्सिपल्स इज डिसिप्लिन नेव्हल इंटेलिजन्स सडन अटॅकिंग सिस्टम्स एथिकल कोड प्रॅक्टिस म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजला नुसतं इंडियामध्ये एकच नाहीये आउटसाइड द कंट्री ऑल्सो लिहून आलं तुम्हाला चार धाव सांगतो जेम्स गिमरेट म्हणून डेनिस किंचोल ब्रिटिशचे सगळं ब्रिटिश ब्रिटिश ट्रॅव्हलर्स दोज पीपल आर टोल्ड छत्रपती शिवाजी महाराज इज वन ऑफ द फायनेस्ट किंग इन द इंडियन हिस्ट्री बिकॉज ऑफ हिज एथिकल प्रॅक्टिस एथिकल प्रॅक्टिस म्हणजे काय मॉरल प्रॅक्टिस म्हणजे काय प्रिन्सिपल्स म्हणजे काय सो त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज हे जे हिस्ट्री आम्हाला येऊन सांगतात ते खरा नाहीये हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो असं सांगून आमच्या महाराजचा सा, अपमान आम्ही करायचा नाही आहे आमच्या महाराजचा अपमान आपण करायचा नाही आहे कशाला कशाला कुठं आहे ओके तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजचं म्हणून बोलता आता शाहू महाराज म्हणून कशाला बोलत नाही तुम्ही शाहू महाराज आरक्षण देणार देशाला पन्नास पर्सेंट आरक्षण दिलेला माणूस कोणतरी राजा या देशात असलं तर शाहू महाराज काळे वाजला आणि बोलू नका तुम्ही कोणाला शाहू महाराज नंतर गायकवाड महाराज का इम्पॉर्टंट आहे शाहू महाराज आणि गायकवाड महाराज म्हणलं तर तू शिक्षित आहेस तू वाचून घे हे सिस्टम आहे देशात रिझर्वेशन आम्ही काय आता भांडतो का कोण कोण भांडायला रिझर्वेशनला एक मराठा लाख मराठा कशाला केलो मी रिझर्वेशन हे देशात रिझर्वेशन आम्ही आणलो आणि आज आम्ही रिझर्वेशनसाठी भीक मागायला लागलो वी आर द पीपल फ्रॉट द रिझर्वेशन दिस वॉज विजनरी विजडम अ ग्रेट किंग शाहू महाराज खाते दिस शाहू महाराज हेल्प बाबासाहेब आंबेडकर गायकवाड महाराज हेल्फ बाबासाहेब आंबेडकर इफ बाबासाहेब आंबेडकर हायर एज्युकेशनला आम्ही मदत नाही केलं असलं तर आज बाबासाहेब आंबेडकर हे देशाचं संविधान गेले नसते <प्राण> आणि बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी हिया स्फॉलर ज्योतिबा फुले स्फॉलर शाहू महाराज या स्फॉलर गायकवाड महाराज या स्फॉलर बसवंड बसवणार कंदुद्व ज्योतिबा फुले नेतृत्व ಶಾವು ಮಹಾರಾಜ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಸಾ ಗಾಯಕ್ವಾಡ ಮಹಾರಾಜ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಅದನ್ನೆಲ್ಲ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡಿ ಸುಮಾರು ಮೂವತ್ತೆರಡು ಡಿಗ್ರಿಗಳು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಮೂವತ್ತೆರಡು ಡಿಗ್ರಿಗಳು ಇವತ್ತು ವಿದೇಶಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಓದ್ಲಿಕ್ಕೆ ಸಹ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಹೆಮ್ಮೆ ರಾಜ ಛತ್ರಪತಿ ಶಾವು ಮಹಾರಾಜ್ ಜೊತೆಗೆ ಗಾಯಕವಾಡ ಮಹಾರಾಜ್ ತಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಈ ಸಂದರ್ಭಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ ನಾವು ದೇಶಕ್ಕೆ ಇತಿಹಾಸಕ್ಕೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕೆ ಹಿಂದೂ ಸ್ವರಾಜ್ಯಕ್ಕೆ ನಾವು ತ್ಯಾಗ ಬಲಿದಾನ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಕ್ತ ನಮ್ದು ನಾವ್ ಯಾವುದೇ ಒಂದು ಜಾತಿಗೆ ಸೀಮಿತ ಒಂದು ಜಾತಿ ವಿರುದ್ಧ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಇದರಿಂದ ನೀವು ಮೊದಲು ಹೊರಟರ್ಬೇಕಂತ ಈ ಸಂದರ್ಭ ಕೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ ಒಪ್ಗೇರಿಯಾ ನಿಮಗೆ ಏನಿಲ್ಲ ಒಪ್ಗೇರಿಯಾ ಕೆಲಸದಲ್ಲಿ ಮಾತಾಡೋದು ನಿಮಗೆಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಕೇಳ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಬಂಧುಗಳೇ ಇನ್ನು ಮುಂದೆ ಬಹಳ ಇದೆ